राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच एस टीच्या कामगार संघटनेचं सत्तावन्नावं राज्यव्यापी अधिवेशन सोमवारी रायगड जिल्ह्यातील माणगावमध्ये पार पडलं. या अधिवेशनाला सरकारच्या वतीनं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, उद्योगमंत्री उदय सामंत, मंत्री भरत गोगावले, खासदार सुनील तटकरे उपस्थित होते. एस टी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांबाबत या अधिवेशनात विचारविनिमय झाला. शासनानं मागण्यांची दखल घेतली नाही तर संपाचं हत्यार उपसण्याचा इशारा कामगार संघटनेनं दिला होता. त्यामुळे या अधिवेशनाकडे विशेष लक्ष लागून होतं. व्यासपीठावर उपस्थित मंत्री एस टी कामगारांना काय आश्वासन देतात याकडे सर्व कर्मचाऱ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. महिला कर्मचाऱ्यांना रात्री आठ नंतर ड्युटी करावी लागणार नाही असं नियोजन करण्याचा आदेश परिवहन मंत्र्यांनी दिले. मात्र या अधिवेशनामध्ये मंत्री भरत गोगावलेंनी भाषणादरम्यान दिलेला एक विचित्र सल्ला चर्चेत आहे. गोगावले नेमकं काय म्हणाले? भरत गोगावलेंनी उपस्थित एस टी कर्मचाऱ्यांना संबोधित करताना मद्यपानासंदर्भात एक विचित्र विधान केलं. एस टी महाचालकांकडून मद्यपान केल्यानं अपघात होत असल्याचा संदर्भ देत गोगावलेंनी एकऐवजी दोन चपटी पान प्या दोन चपटी प्या पण ड्युटी संपल्यावर असं विधान भाषणात केलं. एस टी कर्मचाऱ्याच्या मागण्या रास्त असतात. एकनाथ शिंदेंनी वेतनवाढ दिली पण अजून काही सुविधा मिळाल्या पाहिजेत असं म्हणत गोगावलेंनी आपण कर्मचाऱ्याच्या पाठीशी असल्याचं म्हटलंय. एस टी कर्मचाऱ्यांकडून होणाऱ्या अपघातांबद्दल बोलताना गोगावलेंनी तुमच्याकडून अपघात होतात, कुणी जाणून बुजून करत नाही, मोबाईल आणि नशापान करून अपघात होतात, ड्युटी संपल्यानंतर एक चपटीऐवजी दोन प्या असा सल्ला एस टी कर्मचाऱ्यांना दिला. परिवहन मंत्र्यांची पहिली महिला कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आपल्या भाषणामध्ये एस टीच्या महिला कर्मचाऱ्यांना रात्रीची ड्युटी नसणार अशी घोषणा केली आहे. महिला कर्मचाऱ्यांना रात्रीची ड्युटी नसणार, रात्री आठ वाजेपर्यंत त्यांची ड्युटी कशी संपेल हे पाहावं अशा सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केल्यात. अधिवेशनाच्या सुरुवातीलाच महिला कर्मचाऱ्यांनी याबाबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना निवेदन दिलं होतं. त्याचा उल्लेख करत सरनाईक यांनी एस टीचे उपाध्यक्ष माधव कुसेकर यांना याबाबत जाहीररित्या सूचना केल्या. कर्मचाऱ्यांनी नोंदवल्या या तक्रारी. कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी आपल्या भाषणामध्ये परिवहन मंत्र्यांनी स्वतःच्या लालपरी घेण्याचा निर्णय घेतला. एस टी नफ्यात नाही, जर आम्हाला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी इतकं वेतन दिलं तर आमचा कर्मचारी सांगेल हे सरकार चांगलं आहे, त्यालाच निवडून द्या. काही दिवसांपूर्वी दोन दिवसांचा संप झाला, आम्हाला राजकारण करायचं नाही. उदय सामंत हे आपले वकील आहेत, ते आपले उज्ज्वल निकम आहेत. या मंडपातून परत जाताना आमच्या चेहऱ्यावर हसू येईल अशी घोषणा करा अशी विनंती परिवहन मंत्र्यांकडे केली आहे. आमचं राज्य सरकार एवढं वेतन करा, आर टी ओ वाले दंड करतात ते थांबवा. काही अधिकारी कर्मचाऱ्यांशी नीट बोलत नाहीत, कर्मचाऱ्यांवर किरकोळ कारणावरून निलंबनाची कारवाई होते अशा तक्रारीही शिंदेंनी मांडल्या.